लगा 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 काय चाललंय लगा आज? काय तुझा तोरा वेगळाच आहे का?
काय करायचं, करायली भाकरी.
अगं त्या गॅसवर किती शितळे उडवली त्या.
आता ते पाणी लावायचं म्हणल्या उडणार, पुन्हा घ्यायचं पुसून.
काय ला काय रे चूल बरी गी.
बरी की होय, खरं आहे की.
तुम्ही लगा आता संध्याकाळच बिन हे करणार, तुम्ही गॅसवर करायला लागलाय कसा?
आज गॅसवरच केलं मी.
काय अगं पण माग किती महाग झालंय तुम्हाला. माझा जीव नुसता वैतागून वर रडकोंड यायला लागा तुम्हाला घरात गॅस बाजार सगळं आणून.
तुम्ही ऐकून घेता का? तुम्ही ऐकून घेता का?
काय ऐकून घ्यायचं आहे का तुमचं?
झालं तुम्हाला एवढं तना तना केलं का झालं?
अगं संध्याकाळ
आव कशासाठी केलं ऐका की तरी.
काय ऊन लागतंय का काय लागतंय? निवांत बाहेर करायचं चुलीवर.
तुम्ही कसं आहे, दुसऱ्याचं ऐकत नाही, स्वतःचा टेमा मिरवता. भाऊजी भुक्याला होतं, शिगडी पटाकीनं होत नाही, चूल कवा पिटू सरपण कवा आणू, पटाक दिवशी कालवण टाकलं, पटाकीची भाकरी म्हणलं आता चार आता आम्हाला करायचं, तुम्ही आला जेवून म्हणून मी केलं.
अगं असं चार चार म्हणून गॅस संप गॅस संपला पुन्हा अजून बोंबलत बसायचं पुन्हा शिमगाचं.
सकाळी पेटलं होता गॅस म्या.
काय हे बघा तुमची तुम्ही कसं करायचं तसं करा.
हम्म
संपलं का तेवढं संपलं म्हणताय तुम्हाला का जळणं लागा मुलखाच्या आधी चुलीवर स्वयंपाक करावा असं काय नाही. ते वैताग आला गॅसवरच्या भाकरी खाऊन खाऊन.
कुठं जळ नाही ती दाखवा बरं मला जळणं. ह्या मोठी लाकडं कुऱ्हाड आणा मोठी फोडायला, फोडून द्या.
कुराड मोठी या लावाई लाकूड तसं.
बायासनी लाकडं फुटते ती का? बुवाला उचलायचे जे पण लावायचे टाळायला सोपं आहे.
अगं ए लावायचं उघड टोकर खालू माझं तू संध्याकाळचं
मला मला टकुर खाऊन आता आलाय मटण खाऊन, आता माझं टकुर खायचंय तुम्हाला.
तुला तुला बघू नका
मला कसं बघवा ना, मी खात खाऊन बरी टचक लावायला लागली मटण.
मग शांत बस की.
हा स्वतःच भागलं म्हणून बाहेरचं घरातलं उपाशी करायला ती.
चुलीव करायचं.
अहो सरपण नव्हतं काय सांगतेय मी तुम्हाला. कुठं जाऊ सरपणाला आता, कुणाच्या बांधाला? हा तुम्हाला कोणचं बी काम सोपंच वाटतं या. झालं की कुत्र्याची भाकर चुकली आता.
कुत्र्याला सुद्धा भाकर गॅसवर म्हणल्यावर पाक टाळूची केसाचं पाक खरडून काढायची आली. काय लागा हसती आहे
या अवघड होऊन गेला तुम्ही. एकदा नुसता आज स्वयंपाक गॅसवर केला तर किती बोलला हो तुम्ही, किती बोलला तुम्ही, किती बोलला सांगा की.
नाही एकदा काय रोजच काय करताय तुम्ही लगाना.
आ
तुम्हाला परपंचाचं वाचवावं असं काय नाही तुम्हाला.
सारखा परपंचाचं ज्ञान आम्हाला शिकवताय तुम्ही. हा आम्हाला काय आमचं ज्ञान आहे का नाही परपंचाचं?
तुला सगळं शिकवलं की आम्ही.
होय तुम्ही काय नाही शिकवलं मला. ही भाकरी सुद्धा तुम्ही शिकवल्या म्हणा. आता
तू कसं आहे माहित आहे का, तू शिकवणाऱ्यास कधीच नाव घेणार नाही.
मला शिकवलं त्याचं मी नाव मरूच तर घेईल. तुम्ही शिकवलं नाही तुमचं का नाव घेऊ मी? मी मरूच तर घेईल नाव. मला शिकवणार राहिलं दुसरंच आणि तुमचं नाव घ्या हवा. उगाच खोटं झेंडा मिरवू का?
बिचाराचा नुसता कालवा उठला ग बाया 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 बाया, काय करावा. झाल्या भाकरी माझ्या. ही कुत्र्याला एक या मानलंय लेकराने तर
ते बारक लापट केलं.
लापाट केलं कुत्र धरून धरून.
हम्म, मी नव्ह, मी एकदा तवा घेतला.
हे अंड्याचं कालवण केलंय बघा दोस्तानो, बिचाऱ्यानं बोलाय मला चान्स ठेवला नाही. ही फोडली पाच सात अंडी होती घरची, तेवढीच फोडली. कांदा घातलाय ना का इकडे बर कालवण केलंय, दिसलं का? भाऊजी जेवल्या तय, ह्यांनी आलं जेवून. आता मी, ताय, आजी आणि आबा एवढी चौघ जण जेवायचं राहिलो या.
आम्ही
तुम्ही दूध प्यायला का घासभर खाताय? तुमचं काय माप धरायचं?
आम्हाला अन्न खायचं आहे.
खावा की तुम्ही लिंबू टिंबू पोर, तुम्ही खावा एक एक भाकर म्हणल्यावर खाताय का बघू बरं? आ
आम्ही आम्ही लिंबू तुम्ही तुम्ही काय
आम्ही माणसं आहे मोठी, आम्ही दोन दोन भाकरीचा फडसा पाडतोय, तुम्ही एक सरत नाही तुम्हाला. आम्हाला लिंबू टिंबू म्हणती म्हणती.
एकदा य- काय ती शेंगदाणे पोळी बघ खाई, एक दोन खा.
हम्म, शेंगदाण्याच्या पोळ्या मऊ असते त्या गुळमाट असते म्हणून खाते की दोन. काय करते मधलं मधलं खाते काट मला खाया देते. चावत नाही तर म्हातारी झाली या.
कडचा आवडत नाही तुम्हाला, माझ्या दात पडले तर.
होय ग बाय, म्हातारी झाली ग तू, तुझं दात पडल्या तर. तू म्हातारी झाली, खोकला आला तुला आहे ना अनुराधा? आमच्या दोन दोन म्हाताऱ्या जन्माला आले ते माझ्या पोटी अजून म्हाताऱ्या कशा जन्माल्या ग? काठीच एक द्यावा तुम्हाला टेकायला आता.
आम्हाला येतंय चांगलं चालायला, म्हातारे पण आम्हाला चांगलं चालायला येत.
म्हातारा पण चांगलं चालाय येतंय, घ्या पुरीचा माझ्या आदर्श.
आम्हाला आम्हाला का आम्हाला काट घ्यायला लागत नाही ते.
नाही त्या मग काय घ्यायला लागतंय? कुबड्या
कुबडे पण नाही त्या हा असं चालायला.
येतोय वे, कठीण आहे त्या म्हाताऱ्या. मग आता दूध आधी पिणार का भाकरी कालवून खाणार?
भाकरी कालवण.
होय.
मी भाकरी कालवण.
आणू कुठे गेली? आणूला तर पाच द्या. आणू उशीर भुकेली होती, आबा भुके अजून आलं म्हणून स्वयंपाकाला बसली.
आणू कुठं गेली कुणास ठाऊक. मी भाकरी कालवण. मम्मी, नवीन कुत्रा आणलेला आपल्या बघती का?
हम्म.
रोज मोकळं सोडलं ना अं, रातचं की दरवाजात झोपत.
हे आता सारवून घ्यावं लागतंय उद्या मला.
ह्या
इथं पांढरं पडलंय. आजीला माझ्या आवडत नाही, आजी म्हणती मांजर वकले आणि काय केलंय का इथं म्हणती.
गॅस पण गॅसवर पण आहे.
गॅस तर आपण असं असं रोज पुसतोयच की, पण सारवत नाही रोज. पण उद्या घेते सारवून हे सगळं. हे पांढरं पडलंय, पिठाचं पाणी लावलेलं टिपकं खाली पडलं, पाण्यानं पुसून प्रयत्न केला पण ते निघच ना.
मग आता उद्याच्या सारवून घ्यावं लागतंय.
उकांतय मग.
हम्म.
काढला.
आणि काल मलाच खवाळली माझा रोखल्यावर केलंय म्हणून.
मग ते ओलं आहे तर पुसलं म्हणजे निघतं ग.
होय, पण इथं गरम असते जागा का आता ही गॅस तर खालची जागा पुळती या. थंडीच्या दिवसात असं पोळक्या जागेवर बसाय भारी आहे. आता उकाड्याचं घामाचं लोट सुटते आणि ह्या उकाड्याच्या दिवसात आमच्या लेकराची सर्द्या झाल्या त्या.
मम्मी, ह्या ह्या घरात लय उकाडतंय या.
ह्या घरात उकाडतंय.
हं.
उलट ही घर चांगलं आहे, मातीचं उबदार आहे, उकाड्याचं उकडत बी नाही आणि थंडीचं गार बी लागत नाही.
मम्मी, पावसाळ्यात पावसाळ्यात मुंगळे निघतंय.
हम्म, मातीचं घर आहे, मुंगळं निघत्याचं का करायचं आपलं?
बरी काय ती.
<laughs> बरं काय ती घराला कवा मुजायची आता हे,
नवी घर बांधला ना.
कवा बांधायचं, पैसा नाही अडका नाही आपल्याला. का करायचं आपलं हाय असंच. आता आपल्या सासून काढलं ह्या दिवस, आपल्याला थोडे दिवस काढाय काय, आ दिवस आज असा आहे तर उद्या बदलत्याला, बरोबर आहे का नाही? आणि राह्यापुरतं एक खोली हाय मस्त चांगली आहे तिकडं.
कुठली ग?
आता तुला माहित नाही बाबा दिदू.
नव्या.
हा, नवं घर ती नव नव झाल्यापासून त्याला नव नव आता तीन वर्ष झाली त्या घराला तरी नवच म्हणते ती पोरं.
मग काय जुनं म्हणावं काय.
जरा नाही का पण सवय लागली आता. आता आपण जर नवी खुर्ची घेतली ती मोडली तर तिला नवीच खुर्ची म्हणायची का? अशी एखाद्याची पद्धत असती बरं, मोडली तर तिला नवच म्हणायची. भाऊजीच्या आमच्या चालले त्या गप्पा आबासोबत. पोळलं मला केलं बंद, गॅस बंद केला वय.
मला बोलूच नको तू.
बोललो मग कुणाला बोलू आता? तुम्हाला बोलायचं नाही म्हणले हा वय का अनुराधा? पप्पाला बोलायचं नाही, कुणाला बोलायचं? मी तुला बोलू का? तुला बोलू का? हा होय का नाही?
होय.
नुसते अंग हलवत इथले तिथं.
त्या शेगडीचं बटन दाब आणि त्याच्यावर पाण्याचं बघून ठेव.
मला होय.
होय होय
काढ भाकर आता भाजली असेल की.
भाजली की आता. ठीक आहे झाले आता आवरावरी करायची, बाहेर न्यायचं वाट्यावर समज, मग सगळ्यासनी तांबे भरून द्यायचं, या जेवाय बसा म्हणायचं, वाढायचं, आपण बी दोन घास ज्यादा खायचं, बरोबर आहे का नाही? आणि मग पुन्हा त्याला झोपायचं गुडूप करा, झोप चांगली लागती टपरून.